नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. दोन फेब्रुवारीला खानापुरात हिंदू धर्म जागृती सभेचे आयोजन, भारतीय सेवा मंचचा पुढाकार, युवा नेते पंडित ओगले यांची पत्रकार परिषद. खानापूर तालुका भारतीय सेवा युवा मंचच्या वतीने येत्या दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी हिंदू धर्म जागृती सभेचे आयोजन करण्यात आले आहे. खानापूर येथील मलप्रभा तालुका क्रीडांगणावर आयोजित या हिंदू धर्म जागृती सभेला तेलंगणाचे आमदार राजासिंग ठाकूर, हिंदू राष्ट्र सेनेचे संस्थापक अध्यक्ष धनंजयभाई देसाई हे उपस्थित राहणार आहेत. या सभेला दिव्य सानिध्य म्हणून आवरोळी मठाचे पूज्य श्री चन्नबसव देवरू हे उपस्थित राहणार आहेत. खानापूर येथील तालुका मलप्रभा क्रीडांगणावर सायंकाळी चार वाजता या धर्मसभेचे आयोजन केले जाणार असून तत्पूर्वी राजा छत्रपती स्मारकातून मान्यवरांच्या उपस्थितीत शोभायात्रा निघणार आहे. तरी या हिंदू धर्म जागृती सभेला तमाम हिंदू बांधव, बारा बलुतेदार पगड जातीतील समस्त हिंदू बांधवांनी बहुसंख्येने उपस्थित राहून सहकार्य करावे असे आवाहन भारतीय सेवा मंचचे प्रमुख भाजपचे युवा नेते पंडित ओगले यांनी केले आहे. या पत्रकार परिषदेच्या वेळी खानापूर तालुक्यातील अनेक हिंदू कार्यकर्ते, भारतीय सेवा मंचचे पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना युवा नेते पंडित ओगले म्हणाले,
जय श्रीराम. येणाऱ्या दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आम्ही खानापूर येथे मलप्रभा क्रीडांगणावरती भव्य दिव्य भारतीय सेवा मंच वतीनं हिंदू धर्म जागृती सभेचं आयोजन केलेलं आहे. आणि या धर्मसभेसाठी विशेष करून एक कट्टर हिंदुत्ववादी देशातील तेलंगणाचे एम एल ए राजासिंग ठाकूर व तसंच हिंदू राष्ट्र सेनेचे संस्थापक अध्यक्ष पुण्याचे धनंजयभाई देसाई व आमचे महंत परमपूज्य आवरोळी मठचे चन्नबसव देवर स्वामीजी हे मार्गदर्शन करण्यासाठी लाभलेले आहेत. तर मी तमाम सर्व माझ्या खानापूर तालुक्यातील, बेळगाव जिल्ह्यातील सर्व हिंदुत्ववादी व हिंदू समाजाच्या बांधवांना विनंती करतो की ठीक दोन फेब्रुवारी दिवशी मलप्रभा क्रीडांगणावरती संध्याकाळी पाच वाजता भव्य आणि दिव्य प्रमाणामध्ये मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं आणि ही धर्मसभा फार मोठ्या प्रमाणामध्ये यशस्वी करूया असं मी सांगू इच्छितो. जय श्रीराम.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.